तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे? आपल्या नादी लागल्यावर तसंच होत असतं. कारण मी एकदा मागा लागलो ना, दुमता तिमता करूस तर खाली टेकूस तर माग हटत नाही. तिथे वेळ प्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण तुला पाडल्याशिवाय मराठी माग हटणार नाही. कोण जातीवादी? माझा मराठ्यांचा हक्काचा असणारा आरक्षण मी मागतोय, त्याला विरोध केला कोणी? तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता कसे? त्याचं सोडून द्याव. तेव्हा कुणालाच न राहिला दिसला नाही तुम्हाला. आपल्या नादी लागल्यावर तसंच होत असतं. कारण मी एकदा मागा लागलो ना, दुमता तिमता करूस तर खाली टेकूस तर माग हटत नाही. म्हणूनच बाकीच्याला सांगतो, जातीच्या जीवावरती माझ्या मराठ्यावर अन्याय करू नका. तुम्हाला राजकारणातून कायम संपवील मी आणि माझा मराठा समाज सुद्धा. तुम्ही आज निवडून येताल, पडताल, तुम्हाला वाटत असेल होऊन गेलं, पुढे लगेच विधानसभा आहे. ज्या जातीच्या लोकांनी मराठ्यांना त्रास दिला तिथे वेळ प्रसंगी उमेदवार देणार नाहीत, पण तुला पाडल्याशिवाय मराठी माग हटणार नाही. त्यामुळे आतापासूनच सावध राहा आणि होणारा जातीवाद बंद करायच्या कामाला लागा, नसता तुमची दशा त्याच्यासारखीच होईल. तो किती कांदे सध्या समाजानं काय करायचं आणि काय नाही करायचं हे आपलं फायनल ठरलंय. आपण सगळ्यांनी शांत राहायचंय, कोणी कोणावर टीका करायची नाही. आपल्यावर कोण पोस्ट करतोय, कोण वाद घडवून आणतोय याच्यावर बारकाईने लक्ष ठेवायचं. आणि आता निकाल लागल्याच्या नंतर कोणाचाच जय जयकार करायचा नाही, पडणाराचा नाही आणि निवडून आलेल्याचा नाही. माय बापा हो, त्या गुलालात माझ्या मराठ्यांना आनंद नाहीये. माझ्या करोडो मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरती आरक्षण देऊन गुलाल टाकायचा आहे, त्याच्यात आपल्याला आनंद आहे. आणि हे किती आडवे येऊ द्या, ते आपण घेणार आहे. एकजूट अशीच राहू द्या, एकजूट फुटू देऊ नका. जात मोठी करायची आणि जातीचे लेकरं मोठे करायचे यासाठी लढायचे. सगळे म्हणत होते मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळू देणार नाहीत, मिळालं का नाही? थोडं राहिलं आता सगळ्या स्वारीच्या अंमलबजावणी, ती बी आणल्याशिवाय माग हटत नाही. शब्द आहे माझा तुम्हाला.
बघता तुम्ही एकजूट फुटू देऊ नका. मला तर लय घाबरीत होते, तुम्हाला माहित आहे की नाही काय माहित. मला म्हणायचे ओबीसीतून जर आरक्षण मागितलं तर दंगली होत्या. म्हणलं कशामुळं? ते म्हणले ओबीसीतून तुम्ही आरक्षण मागू नका, वेगळं मागा. म्हणलं पण दंगली कशामुळे होत्या ते तर सांग. गोडीत येऊन म्हणायचे बरं का, तसली टप्पर नाही आपल्याकडे यायची कोणाची. ते म्हणायचे दंगली होत्या. म्हणलं कारण? ते म्हणले काय ओबीसीतून आरक्षण मागितलं की दंगली होते. एक अंदाजा लावला मी, इथून पाठीमागं सुद्धा असंच होत असावं सत्तर वर्षात. लढा यशस्वी व्हायला आला की हे भीती दाखवीत असतील. मला एक सांगा माय बापा हो, तुम्हालाच प्रश्न विचारतो, दंगली होते कस काय? समजा तुमच्या नावावर पाच एकर जमिनी आणि त्यातली दोनच एकर जमीन तुम्ही खाताय, तीन एकर जमीन कुठे तुम्हाला माहितच नाही. तुमचे लेकरं उपाशी मरायला लागले तुमच्या हक्काची पाच एकर जमीन असून, पण काही दिवसानं महसूल विभागानं तुम्हाला ती जमीन मोजून दिली. त्यांनी सांगितलं तुमची पाच एकर जमीन सापडली, दोन एकर तुम्ही खाताय, ही तुमची तीन एकर ही तुम्ही घ्या. तुम्ही ती जमीन मागितली, ही जमीन माझी आहे दे. आता ज्याच्याकडे होती तो तुम्हाला काय म्हणला माहितीये का? जर ही जमीन घेशील तर भांडण होईल, दंगली होईल. मग तुम्ही सोडून देणार का आता? तसंच आरक्षणाचा कचका होता. ओबीसीत मराठ्याचं आरक्षण, ते म्हणले दंगली होतील, मागितलं. म्हणलं हो देव, दंगल कसली असती बघायची मला. दंगली झाल्या का? त्याचं कारण मराठ्यांचा हक्काचं आहे. दोनशे वर्षापूर्वीच्या नोंदी सापडल्यात नाही बापा. मंडल कमिशननं ज्यावेळेस आरक्षण दिलं एका इंग्रजाच्या अहवालावर दिले. एकोणीसशे सदुसष्टला जे ओबीसीला आरक्षण दिलं फक्त एका शासन निर्णयावर दिले. या मराठ्यांच्या ओबीसी आरक्षणात असणाऱ्या शेकडो वर्षाच्या नोंदी आहेत, शेकडो वर्षाच्या. या भारत देशा देशावर सगळ्यात ओरिजिनल ओबीसीत कोण असेल तर तो फक्त मराठा, कारण त्याच्या शासकीय नोंदी सापडल्या. तरी हे म्हणतात ओबीसी आरक्षणात येऊ नका, ओबीसी आणि मराठा वादी, आमच्या नोंदी असून तुम्ही येऊ नका म्हणताय. याचा अर्थ जातीवाद तुम्ही करताय, आम्ही नाही. तुमच्या कोणत्या नोंदी सापडल्या?